N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. अक्कलकुवा तालुक्यातील चिखली ओढी गावाजवळ थार गाडी दरीत कोसळली. बसमध्ये जागा मिळवण्याच्या गोंधळात विद्यार्थी जखमी. विसरवाडीजवळ खड्ड्यामुळे ट्रक पलटी, मोठे नुकसान. पुरात बेपत्ता तरुणाचा मृतदेह सापडला. shahada येथे शीतल अकॅडमी व अस्तित्वारंभ फाउंडेशनतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम संपन्न. कामगार कल्याण मंडळाच्या विविध योजनांचा लाभ घ्या: डॉक्टर विजयकुमार गावित. आता सविस्तर बातम्या. अक्कलकुवा तालुक्यातील चिखली ओढी गावाजवळील घाटात दिनांक अठ्ठावीस रोजी दुपारी तीन वाजता गुजरात येथील तीन पर्यटकांचा अपघात घडला. पर्यटक थार गाडीतून धबधबा पाहण्यासाठी आले होते. निसर्गाच्या सौंदर्याचा आनंद घेत असताना गाडी चालवणाऱ्या चालकाचे नियंत्रण सुटले आणि थार गाडी शंभर फूट दरीत कोसळली. अपघातामुळे गाडीत बसलेले तिन्ही पर्यटक गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना त्वरित उपचारासाठी रुग्णालयात हलविले. स्थानिक प्रशासनाने पर्यटकांना अशा धोकादायक स्थळांवर सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला आहे. N D T न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. nandurbar बसस्थानकात बसमध्ये जागा मिळवण्यासाठी धावपळ करत असताना एका विद्यार्थ्याचा पाय बसच्या मागील चाकाखाली आला, ज्यामुळे तो किरकोळ जखमी झाला. शुक्रवारी सायंकाळी ही घटना घडली. nandurbar बसस्थानकात आल्यावर विद्यार्थ्यांनी जागा मिळवण्यासाठी गर्दी केली. त्यात एक विद्यार्थी पडल्याने त्याचा पाय चाकाखाली आला. सुदैवाने बस थांबली होती. विद्यार्थ्यांच्या गोंधळामुळे वाहक व सुरक्षा रक्षकांनी घटनास्थळी धाव घेतली. आगार प्रमुख संदीप निकम यांनी या घटनेची पुष्टी केली आणि विद्यार्थ्यांना काळजी घेण्याचे आवाहन केले. यानंतर ग्रामीण भागात जाणाऱ्या बसेसची संख्या वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे. N D T news bureau, Nandurbar. Dhule Surat राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडीजवळ मालसीपाडा शिवारात मालवाहू ट्रकचे चाक खड्ड्यात उतरल्याने चालकाचा ताबा सुटला. त्यामुळे ट्रक विरुद्ध दिशेच्या रस्त्यावर फेकला गेला आणि पलटी होऊन भीषण अपघात घडला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रकसह मालाचे मोठे नुकसान झाले आहे. नवापूर ते कोंडाईबारी महामार्गावर पावसामुळे विविध ठिकाणी मोठे खड्डे पडले आहेत. यामुळे वाहतूक अडथळ्याला सामोरे जात असून अपघात वाढले आहेत. संबंधित विभागाने लक्ष देऊन खड्डे त्वरित बुजवणे गरजेचे आहे. N D T न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी.
नवापूर तालुक्यातील देवमोगरा येथील प्रभुदास सखाराम वसावे वय पस्तीस हा शुक्रवारी नेसू नदीच्या पुरात वाहून गेला होता. तिसऱ्या दिवशी रविवारी दुपारी त्याचा मृतदेह नदीच्या पात्रात आढळून आला. पुराचे पाणी ओसरल्यानंतर मृतदेह सापडला, मात्र तो कुजलेल्या अवस्थेत होता. विसरवाडी पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेहाचे शवविच्छेदन केले आणि नातेवाईकांच्या ताब्यात दिला. शोधकार्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश जोडगे व त्यांच्या पथकाने सहभाग घेतला. ndt न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. shahada येथे शीतल अकॅडमी व अस्तित्वारंभ फाउंडेशनच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम संपन्न झाला. यात तालुक्यातील सुमारे पंचेचाळीस शाळांमधील माध्यमिक व उच्च माध्यमिक स्तरावरील प्रथम व द्वितीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात आमदार राजेश पाडवी, सामाजिक कार्यकर्ते हैदर नुराणी, शिक्षण अधिकारी योगेश सावळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शीतल अकॅडमी गेल्या पंधरा वर्षांपासून इंग्रजी माध्यमातील शिक्षणासाठी प्रसिद्ध आहे. ndt न्यूजसाठी जगन ठाकरे, shahada. राज्य शासनाचे maharashtra कामगार कल्याण मंडळ कामगारांच्या आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी सतत प्रयत्नशील आहे. विविध योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले. shahada व सारंगखेडा येथे सुरक्षा संच व गृहोपयोगी वस्तूंचे वितरण करताना त्यांनी कामगारांसाठी विवाह, प्रसूती, शिक्षण शिष्यवृत्ती, आरोग्य सुविधा व निवृत्ती सहाय्याच्या योजनांची माहिती दिली. N D T news bureau, Shahada.